नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाजपच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना तब्बल एक लाखहून अधिकच्या फरकाने पराभूत करीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे हे जायंट किलर ठरले. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ताब्यातील दिंडोरी, कळवण, निफाड व येवला या चारही मतदारसंघात भगरेंना मताधिक्य मिळाले, तर भाजपच्या ताब्यातील चांदवड आणि शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यातील नांदगाव या दोन मतदारसंघात महायुतीच्या डॉक्टर पवार आघाडीवर राहिल्या. निकालाने राष्ट्रवादी शरद पवार गटाने अजित पवार गटातील आमदारांच्या मतसंघात जोरदार मुसंडी मारल्याचं स्पष्ट झालंय. भास्कर भगरेंना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मते मिळाली आहे, तर डॉक्टर भारती पवारांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मते मिळाली आहे. दिंडोरी लोकसभेतील सहाही विधानसभा मतदारसंघावर महायुतीचे वर्चस्व आहे. या चार मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असून उर्वरित चांदवडमध्ये भाजप व नांदगाव शिवसेनेकडे. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक फारशी अवघड मानली जात नसताना मतपेटीतून धक्कादायक निकाल समोर आलाय. पहिल्या फेरीपासून महाविकास आघाडीचे भास्कर भगरे हे कमी अधिक फरकाने आघाडीवर राहिले. सव्वीस फेऱ्यांमध्ये भाजपच्या डॉक्टर भारती पवारांना चांदवड व नांदगाव वगळता कुठल्याही विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळू शकली नाहीये. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.